झालं, घ्या ग घ्या.
जय भीम, नमो बुद्धाय. भावानो बहिणो, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील हं. शेतामध्ये आली होती का रोजानं आणि सुट्टी झाली आणि हे इथं बघा महिला मंडळ भाजी घ्यायले बघा, चरोट्याची भाजी आहे बघा. चला तुम्हाला दाखवते जवळून. हे बघा बाया भाज्या घ्यायलात बघा, हे चरोट्याची आहे. ही इथं माय आहे, ते आता नाका आहे. तर इथे काय संगा का संगा का इकडे बघ, हे बघा, ती बघा भाजी दाखवायली. ही बघा ही माय बसून भाजी घ्यायची. तुया किती घेतली आहे भाजी बघू दे.
हे काय हिंगती इतकी मोठी झाली की आता अजून एक पिळ्याची घेती.
आणि कशी करतात मग ती आता?
मग ती काय तिला मीठ मिरचू लावायचं, लसूण जिरे शिजवायची आधी आणि फोडणी द्यायची, खाली वरी करायची, तेल जरा गळगळ टाकायचं आणि मग खायची.
हं? बर.
मित्रमंडळीला म्हणा खाऊन बघा एखाद बार.
हो, तू आता सांग की मित्रमंडळीला. आणि कायची भाजी आहे?
ती चरवटा म्हणतात तिला, चरवटा.
चरोट्याची. बरं बरं बरं.
हा.
तू या का किती घेतली? घे की जराशी आणखीन.
मी एवढी घेतली, मला उपटीतच होईना, जरा जास्त गच्चली.
बरं बरं, बसून उपट ना, बसून उपटल्या जरा उरकती नाही.
बसून उठायला शेतामध्ये.
ती इकडे ये, हे इथं ह्या पलीकडे जरा जास्त आहे जरा.
गांजरे गवत येऊ देऊ नको काय, कडू लागती.
गांजरे गवती नको, नाही तर वास येईल.
चांगली घ्या, घ्या तिथं.
हे बघा भावानं बहिणो, अगदी फ्रीमध्ये भाजी आहे आपल्याला आणि तिचे काय पैसे लागत नाहीत काय नाही. लय मेथीच्या भाजीसारखी दिसायली बघा.
हिला काय पैसा लागत नाही, धनी काय म्हणत नाही घ्यायला.
<laughs> ही इथं बांधायला आली आहे बघा, ही नाली आहे.
ही बांधावर फुटत असती पाऊस पडलं की. ते आखाड महिन्यात खातात, दोनदा तीनदा खावावं, चांगली राहती,
हो, ते बघा शरीराला चांगली राहते म्हणे,
पौष्टिक राहते.
तिला जनावर खात नाहीत मात्र माणसं खातात बघा आपण. आणि ती तीनदा खावं लागते बरं भावानं बहिणो, एकदाच खावल्यावर जमत नाही.
आता कोणी नाही खायना भाज्या, चिकन मासे खायले. आम्हाला आवडत पहिले बायाला भाज्या भाज्या खेड्याच्या बाया.
हो, खेड्यापाड्याचे लोक खातात भाजीपाला. हे बघा, हे बघा आमच्या आकान बघा जुडी किती छान काडी दिसायली का मेथीच्या भाजीवानी. <laughs> आणि ती तिथे बघा सोबतीने उभी राहिली. ए इकडे ये ना गा, जरशी मदत करू लाग की आका.
घे जरशी
आ घ्या घ्या, आपल्याला सगळ्याला पुरी झाली पाहिजे.
व्हिडिओ आलाय आपलं.
हिडे व्हायला पाहती माम्या, हिडे व्हायला.
पुरी होती ग.
आ पुरी होती नाही मात्र मग पुन्हा ती शिजून इतकुशी होती.
मित्र मंडळीला दिसलं पाहिजे जरासं, घे की.
उद्या पुन्हा माय गावाला तरी जाऊ घेऊन जाईल शिल्पाला जरशी.
मी गावाला जाणार आहे, मी लेकीच्या इथं जायचंय मला, त्याच्यानं म्हणलं खावा, मग पुन्हा सरबट झाल्यावर खावा वाटत नाही, वास येते. आता सध्या कवळी आहे,
हे बघा शेतच आहे बघा भाजीचं, हिरवगार.
भारी आहे आपलं. त्याच्यात काय गांजरे गवत नाही, काही नाही.
तुम्हाला जवळून दाखवते बघा.
ही बघा अशी
हे बघा ते माईच्या हातात बघा, बघा दिसायली का रे मेथीच्या भाजीवानी.
मेथीच्या भाजीवानी जुडी आहे.
आणि हे का भाजीला कोणी काय म्हणत नाही काय नाही, किती पण घ्या.
किती घ्या लागल तितकी.
बरं झालं वर्षानं सांगितली लई भारी भाजी.
बघाली की ग.
चल बघाली की, चल कसं. चला बस करतो आता.
बस करता?
हो मग बस झाली की आता.
हो, आता पुन्हा घरी जाऊन तिला निसायचं.
निसायचं हिला आता पुन्हा चांगली उकडायची, शिजवायची, पिळायची छान, मग भाजी बनवायची छान पिळायची.
एवढी भाजी ती एवढीच होईल.
चला.
चला.
काही का कारप काढ, मी घेते दोस्त का बस तिथे लावून घेते गठुडं गठुडं तोहीर करते.
हे बघा आमच्या शेतातला पसारा आहे. <laughs> 2-4 लाकडं आणले तर. ही सोबतीन तुम्हाला म्हणलं की तिला जरा कटाळाच आहे, ती जरा येतच नाही.
या बायला चहा लय प्यावं लागते ना, त्याच्यानं म्हणली घेऊ द्या जसं सरपण काड्यामुळे. जाता जाता चहा पियाचा आहे ना.
हे बघा भाजी. ए आका तू टाक, तू आला घेतलीस का काय?
हा, ही मी अलग घेतली ना, मी अलग आहे ना, माझ्या लेकरा बाळाला लागत नाही का खायला?
तिला बनवायची आता.
बरं बरं. ए तू कमर हात देऊन असा का उभी राहिली, तुला नाही का घ्यायची? घेते टुपला आता जरासं.
तिला आवडत नाही. आगो
फाटला का करपा?
फाटायले.
फाटतच आलं.
घेते मी, चला.
चला मग आता भावानं बनू आम्ही बी जातो घरी. ते काय बुद्धविहार दिसायले आपलं बघा. हे बघा बुद्धविहार दिसायले. गावाच्या जरा जवळ चालवतात आम्ही.